ऑलिम्पिया स्कूल गेमचे आयोजन आम्ही करत आहोत. 10 जानेवारी ते 5 जानेवारी ही स्पर्धा चालणार आहे. या स्पर्धेमध्ये एकूण 11 खेळ आम्ही घेतलेले आहेत. 6 सांघिक खेळ आणि 4 वैयक्तिक खेळ असे घेतले आम्ही. त्यासोबतच आम्ही ह्या स्पर्धेचं उद्घाटन 10 जानेवारी रोजी डॉक्टर हेगडेवार राजमेरा कॉलनी इकडे उद्घाटन होणार आहे. ह्या स्पर्धे उद्घाटनासाठी जिल्हा क्रीडाधिकारी महादेव कासगोडे, क्रीडाधिकारी देवकते साहेब आणि मारुती आडकर ऑलिम्पियन यांच्या हस्ते आम्ही उद्घाटन करणार आहोत. तसेच या स्पर्धेत आपण त्या स्पर्धेमध्ये एकूण 120 शालेय संघांनी सहभाग घेतलेला आहे. साधारणतः 4 वर्षावरती खेळाडूंचा सहभाग आतापर्यंत निश्चित झालेला आहे. स्पर्धेची एंट्री आम्ही स्पर्धेच्या सामन्याच्या 2 दिवसापूर्वी आम्ही घेणार आहोत. तरी सर्व शाळांना विनंती आहे की तुम्ही एंट्री केली नाही त्यांनी एंट्री लवकरात लवकर आपली नोंदणी करावी आणि या स्पर्धेत पुरेपूर भाग घ्यावा. प्रथमतःच ही स्पर्धा पिंपरी चिंचवड शहरामध्ये होत आहे. तरी ह्या सर्व शालेय शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी खेळाडूंचा लाभ घ्यावा हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. ऑनलाईनमध्ये आम्ही गुगल फॉर्म दिलेला आहे सगळ्यांना, सर्क्युलेट ऑल प्रिन्सिपल ग्रुपला गुगल फॉर्म दिलेला आहे. ऑफलाईनमध्ये आम्ही एंट्री फॉर्म बाय हँड दिले, स्कूलमध्ये दिले, सगळ्यांसाठी दिलेले तुम्ही आणि फोन कॉलवरती एंट्री घेतो आम्ही.
या संघ विजेत्यासाठी.
सांघिक संघाला रोख पारितोषिक आहे, मेडल्स, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र आहे. वैयक्तिकला मेडल आणि कॅश प्राईज आहे. आणि ओव्हरऑल चॅम्पियनशिप ज्या शाळेच्या खेळाडूंना ज्या मेडल आणि ट्रॉफी भेटेल त्यांना चॅम्पियनशिप फर्स्ट सेकंड थर्ड तेच भेटणार. आणि याच्यासोबतच आम्ही एक लकी ड्रॉ पण चालू केलेला आहे की सर्व शाळांचा एक लकी ड्रॉ झाल्यामध्ये 10 ते 20 हजारचं किराणा साहित्य त्या बॉक्समध्ये असेल. ज्या शाळेची चिठ्ठी निघेल त्या शाळेचे लकी
प्रत्येक शाळेत ही ज्योत गेलेली आहे आणि आज आमचा ज्योतीचा चौथा पाचवा दिवस आहे. अजून 3-4 दिवस, 10 तारखेला या ज्योतीची सांगता होईल अजमेर या ठिकाणी. म्हणजे संपूर्ण आम्ही पिंपरी चिंचवड परिसर त्याच्यामध्ये सहभागी करून घेतला आणि सर्व मुलांना त्यातून काही ना काही मिळावं हाच आमचा त्यामागचा उद्देश आहे.
लहानपणात यावर्षी फक्त आपण 12 खेळ घेतलेत आपण यावर्षी. दरवर्षी आपण 2-2 खेळ वळवत आहोत. आणि मर्दानी खेळाचे स्पर्धा अशा आहेत की अजून शालेय स्पर्धा झालेल्या नाही झाल्या, म्हणून आम्ही मर्दानी खेळाचा विषय आम्ही याच्यामध्ये घेतलेला नाही. जे शालेय स्तरावरती स्पर्धा आहे त्या स्पर्धेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. हे पहिलेच वर्ष आहे. पहिल्यांदाच ही संकल्पना आपल्या शहरामध्ये राबवली जात आहे, पिंपरी शहरामध्ये. याच्या अगोदर ही स्पर्धा कुठेच झालेली नाही. आज जे हे ऑलिम्पिया गेम्स म्हटलं की लहान मुलांना एक चांगली संधी आहे.
बक्षीस आपण काही प्रमाणात कॅश प्राईज दिले, काहींना ट्रॉफ्या, मेडल, सहभाग जे असतील त्यांना सर्वांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात येते. मेन उद्देश आपला मिनी ऑलिम्पिक ह्या चालू करायचा उद्देश की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या स्पर्धा पूर्वी चालायच्या, त्या पण बंद पडल्या.
रोटरी क्लब सुरुवातीला हे चालवायचं, त्याने देखील हे बंद केलं. मग 15-20 वर्ष झालं की हा लहान मुलांना कुठेही या खेळाची संधी मिळत नव्हती. आम्ही आजपर्यंत 10 वर्षात शासनाच्या ज्या स्पर्धा होतात त्यांना सर्टिफिकेट प्रमाणपत्र मिळत नव्हतं, ते आम्ही दरवर्षी देत होतो सर्वांना. 14,000 मुलांना आम्ही प्राईज देत होतो. शिवाय आम्ही क्रीडा शिक्षक पुरस्कार दरवर्षी देत होतो, म्हणजे देत आलो आहे आजपर्यंत. परंतु ह्या लहान मुलांना कुठंच संधी मिळत नव्हती. म्हणून ह्या वर्षापासून आम्ही अध्यक्षांच्या सर्व आमच्या कमिटीमध्ये ठरलं की आपण हे लहान पोरांना सुरुवात करायची, म्हणून ही पहिल्यांदा संधी आहे आमची. आणि ज्योतीचा आमचा मेन उद्देश खेळाडू सोडून इतर मुलांना त्याचं महत्त्व पटलं पाहिजे, त्या ज्योतीचं. जसं मिनी ऑलिम्पिकला ज्योत पळती, आज तुम्ही रावेत भाग असो.